नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आरडोर सीड्स प्रतिनिधी अनिकेत नवले. तर मी आलोय संगमनेर या ठिकाणी कळस कृषी प्रदर्शन लाईव्ह डेमो प्लॉटवर. तर याही वर्षी आपल्या आरडोर सीडने सहभाग घेतलेला आहे प्रदर्शनामध्ये. आरडोर सीडने या ठिकाणी जवळजवळ सत्तावीस व्हरायट्या या ठिकाणी आपण लाईव्ह डेमो प्लॉट टाकलेले आहेत. पण नवीन रिसर्च व्हरायटी काढलेली मिरचीची, सोनल म्हणून मिरची, एकदम जबरदस्त प्लॉट तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तुम्ही सेटिंग बघू शकता, व्हरायटीची कॅनोपी वगैरे बघू शकता. तर एकदम जबरदस्त प्लॉट आहे, व्हायरस रेजिस्टन्स प्लॉट आहे. तर यावर्षी आपण रिसर्च व्हरायटी म्हणून अ, चवळीच्या दोन व्हरायट्या काढलेल्या, एक शालिनी आणि दुसरी म्हणजे सलोनी. एकदम जबरदस्त प्लॉट आहे. तर शेतकऱ्यांना नवनवीन उत्पादन उत्पादन घेण्यासाठी, नवनवीन व्हरायटीसाठी तुम्ही लाईव्ह प्लॉट बघण्यासाठी कळस कृषी प्रदर्शन संगमनेर या ठिकाणी यावे. तर आपण एक नवीन रिसर्च धन्याची व्हरायटी काढलेली आहे, सुपर ग्रीन धना. तर तुम्ही व्हरायटी बघू शकता, एकदम जबरदस्त पंचवीस दिवसांचा प्लॉट आहे, एकदम हिरवागार आणि एकदम जबरदस्त व्हरायटी. एवढ्या थंडीमध्ये पण प्लॉट एकदम जबरदस्त आलेला आहे. तरी येत्या नऊ ते तेरा जानेवारीला संगमनेर या ठिकाणी कळस कृषी प्रदर्शन आयोजित केलेल्या अ, प्रदर्शनाला तुम्ही नक्की भेट द्या, अवश्य भेट द्या. शेतकऱ्याचा अ, चांगला फायदा होईल अशी नम्र विनंती करतो. Thank you.